नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाळ किंवा श्राद्धाच्या पानात वाढली जाणारी एकदम सोप्या पद्धतीची tandalachi kheer कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात ही खीर बनवून तयार होते. एक कप दुधापासून पाच ते सात लोकांसाठी ही खीर बनवून आपण तयार करणार आहोत. श्राद्धाचे श्राद्धाचा पंधरवडा चालू झाला आहे, तर तुमच्या पूर्वजांसाठी अशी खीर नक्की ट्राय करा. tandalachi kheer बनवण्यासाठी इथं दोन चमचे इतके मी आंबेमोहर तांदूळ वापरले. त्याला आपण स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून पंधरा मिनिटांसाठी भिजण्यासाठी ठेवून देऊया. पंधरा मिनिटांनंतर आपण बघूया आपला तांदूळ छान असा भिजलाय. आता त्याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून त्याला बारीक करून घेऊया. तांदूळ भिजल्यामध्ये व्यवस्थित असा वाटला जातो. आता त्याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. खिरीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते इथे मी तुम्हाला दाखवते. इथं सुकामेवामध्ये तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही घेऊ शकता. मी इथे बदाम घेतलेले आहेत, अर्धा कप इतकी साखर, एक मोठा कप भरून दूध, दोन तीन चमचे कोमट दूध बाजूला ठेवून त्याच्यामध्ये केसर मिक्स करून ठेवून द्यायचे. केसर पूर्णपणे ऑप्शनल आहेत. इथं अर्धा कप इतकं खिसलेलं वाळकं खोबरं वापरले. तुमच्याकडे जर वाळकं खोबरं नसेल तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचा पण वापर करू शकता. गॅसवरती एक पातेलं ठेवून त्याच्यावर आपण साधारणतः दीड ग्लास इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा तूप टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही खीर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पूर्ण दुधामध्ये पण बनवू शकता, पण इथं मी पाण्याचा आणि दुधाचा दोन्हीचा वापर करते. आता त्याच्यामध्ये आपल्याला खिसलेलं खोबरं टाकून परत एकदा मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि साखर पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्याला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मीडियम गॅसवरती आपल्या पाण्याला छान अशी उकळी आली. आता त्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपण तांदूळ वाटून ठेवले होते त्याला एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून एकत्र एकजीव करूया आणि त्या पाण्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे. इथे थोडंसं लक्ष ठेवायचं आहे, हे तांदळाचं मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकलं ते आपल्या खिरीला गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून चमच्याच्या इथे मी मोठं उलातनं घेतलं आहे आणि त्याला कंटिन्यू दोन ते तीन मिनटं मी असं हलवून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी होत नाही. आपण तांदळाची प्युरी टाकल्यामुळे इथे दोन ते तीन मिनटं आपण त्याला मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण त्याला चमच्याने एकदा मिक्स करून घेऊयात. आता खिरीला छान असा घट्टपणा आला आहे. आता त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. पूर्ण दुधाची जरी ही खीर बनवली तरीसुद्धा ती खूप छान बनवून तयार होते, किंवा तुम्ही निम्म पाणी आणि निम्म दूध असाही वापर करू शकता. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून मिक्स करून घेऊया. अजून त्याला दोन मिनटं मध्यम आचेवरती आपण छान असं शिजवून घेऊयात. आता त्याच्यावर वेलची पावडर टाकली. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही वेलची पावडरमुळे त्याला एक वेगळी छान चव येते. आता जे केसरचं दूध होतं ते पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. अजून दोन ते तीन मिनटं त्याला व्यवस्थित मध्यम आचेवरती उकळी आणून देणार आहे, कारण दूध आपण आत्ताच टाकलं आहे म्हणून फक्त त्याला दोन मिनटं आपण छान असं उकळून देऊयात. आपली खीर पूर्णपणे तयार झाली. आता त्याला आपण काढून घेऊयात. ही खीर बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त सामानही लागत नाही. फक्त दहा ते पंधरा मिनटं तांदूळ भिजले की आपली खीर छान अशी तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन ऑन करा. आणि ह्या श्राद्धाच्या पंधरवड्यात तुमच्या पूर्वजांसाठी अशी खीर नक्की ट्राय करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.